जा जा संगे जा.
हाय नमस्कार मित्रांनो, मी कोकण प्रेमी आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज मी कोणत्या लोकेशनला नाही जात आहे किंवा फिरायला, तर आज मी माझ्या मित्राच्या चहा पाण्याला चाललो आहे. म्हणजे माझा मित्र आणि माझ्या भावाचा पण, आमच्या दोघांचा पण तो मित्र आहे, तर आम्ही चाललो आहे. तर आता मुंबईत चहापाणी आहे, तर बघूया मुंबईत कशी चहापाणी होते आणि कोकणात चहापाणी कशी होते ती तुम्हाला पण माहिती आहे, तरीसुद्धा मी सांगतो. कोकणात चहापाणी म्हणजे कसं की आपण दुसऱ्यांकडे जातो किंवा आपण आमंत्रण देतो चार लोकांना, चार लोकांना आपण आमंत्रण देतो आणि आपल्या मुलाची चहापाणी हे आपण वाडीमध्ये आपल्या गावामध्ये आपण सांगतो. त्याच्यानंतर आपण ती चहा पाण्याचं आमंत्रण द्यायच्यानंतर आपण गाडी सांगतो, टेम्पो सांगतो, अशी ती मजा असते. आणि त्याच्यानंतर तो टेम्पो सांगला की आपण दुसऱ्या गावात जातो, दुसऱ्या गावात मग ती लोकं त्यांना आपलं पाहुणचार करतात किंवा आपल्याकडे जर चहापाणी असेल तर तिकडून माणसं येणार ती त्यांचा आपण पाहुणचार करतो. असा सगळा माहोल असतो की आपण आपलं इथे कोण नसतो, मोठा छोटा सगळे मुलं मजा करून किंवा आनंदाने ती सगळ्या गोष्टी अरेंज करून सगळं करतात. तर आता बघूया. तर मित्रांनो, हा चहा पाण्याचा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने का चालू आहे, त्याच्या मागे पण काहीतरी ठोस कारण असावं असं मला वाटतं. कारण आपण पहिल्यापासून जो पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम चालू तो तसाच करतो आपण. आणि त्याच्यामागे काय, आपण चार लोक बोलवतो, त्याच्यामुळं ते चार पंच किंवा चार लोकांना आजूबाजूच्या गावातल्या लोकांना सांगतो, मग ते सर्वांच्या सहमतीने आपण तो कार्यक्रम करतो की बाबा आज त्याच्या ज्या माणसाचा जो मालक असेल त्या मालकाच्या मुलाचं लग्न आहे, तर तो चार लोकांना सांगतो आणि त्या सगळ्यांच्या सहमतीने तो लग्न करतो, सर्वांच्या आशीर्वादाने लग्न करतो. त्याच्यामुळे काय, त्याच्यामध्ये पुढे लग्न कार्यात काय आड अडचण येणार असेल किंवा काय आले किंवा काय प्रॉब्लेम असतील ते ते सर्व मिळून सॉल्व्ह करतात. तर त्याच्यामुळे त्यांनी तो कार्यक्रम असा आपण सगळे जो पारंपरिक पद्धतीने आहे तो चार लोकांना सांगून केला जातो. ही गोष्ट असावी असं मला तरी वाटतं. तर आता हा कार्यक्रम मुंबईत आहे, तर आपण कोकणात कसा असतो की कोकणामध्ये खाल्लं असतं किंवा अंगण असतं किंवा आपला मंडप असतो, त्याच्यामध्ये तो कार्यक्रम केला जातो. आणि आजूबाजूची माणसं बांधावरून गडग्या असं काहीतरी बोलतो, आपल्याकडे बांध गडगा असं काहीतरी बोलतो, त्या बांधावरून गडग्यावरून आपण तो कार्यक्रम बघत असतो. तर तसा कार्यक्रम बघत असतो आपण. तर आता हा कार्यक्रम चार भिंतीच्या आत आहे, तर आज मी बघतो की चार भिंतीच्या आत हा कार्यक्रम कसा होतो ते मला पण बघायचं आहे. मी फर्स्ट टाइम आलो की चहा पाण्याच्या कार्यक्रमाला मुंबईमध्ये. गावाला मी कार्यक्रम अटेंड केला किंवा गेलेलो आहे तिकडे, म्हणजे कसं आपण ह्या गावातून त्या गावात जातो असं ते टेम्पो करून गाडी करून आपण जातो. पण इकडे कसं आता सगळीच पाहुणे आहे, म्हणजे मुलीकडची सुद्धा पाहुणे ती पाहुणेच होणार आहे, कारण हा हॉलला कार्यक्रम ठेवला नाही त्यांनी. तर आपण कसं एखाद्या मुलीकडे जातो तर आपण पाहुणे असतो आणि ती तिकडचे ग्रामीण लोक असतात, स्थायिक लोक असतात. तर आपण कसं आता इथे मुंबईमध्ये सगळेच पाहुणे आहेत, तर मुलीकडचे कोण मुलाकडचे कोण समजणार नाही ॲक्च्युली. ते एक गंमत वाटते मला. तर चला आता आपण बघूया की कसं आहे ते हॉलवरती. आहे तर मित्रांनो, मी आता लोकेशनला इथं पोचलो आहे. तर आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. तर इथलं लोकेशन पण खूप छान आहे की इथे शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं आहे आणि इथे वरती हा समोर वरती हा हॉल आहे. तर इथे आमचा हॉल वरती आहे. तर आता आम्ही वरती चाललो आहे, तर बघूया कसं आहे वरती.
सुष्मिता यांचा चहा पाणी सोबत पसंतीचा कार्यक्रम आज आपण आयोजित केला आहे. तर तो आपण रीतसर आज सुरुवात करतोय. तर तुमची परवानगी असेल आलेल्या पाहुण्यांची किंवा आपल्या सगळे मंडळी, गावकर मंडळी असेल तर आपण सुरुवात करायला काय हरकत नाही, बरोबर ना?
त्यांना
सुरुवात करूया ना?
काय बरोबर.
कोणी यायचं बाकी नाही ना? मग सुरुवात करूया ना आपण?
तर मित्रांनो, इथे आता पाहुणे मंडळी सर्व जमा झाले आहेत. तर आता थोड्या वेळ कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता कोकणातील किंवा कार्यक्रम कसे होतात आणि आता मुंबईमध्ये कार्यक्रम आहे तर हॉलमध्ये. तर तुम्ही बघू शकता की कोणत्या पद्धतीने कार्यक्रम होतो तो.
तुमच्यामध्ये पद्धत कशी असेल ना ते सांगा त्यांना.
पहिलं पाणी द्या, नंतर चहा द्या. हा, हिनं द्यायचं. हे मधले. हा, सागरला.
हा, त्याच्यावर पुढं आहे ना, त्याच्यामध्ये
हा, सागर.
माहिती आहे ना नवऱ्या?
तिला तिला माहिती आहे ना.
नाही नाही नाही, सागरच्या हातात द्यायचं.
हे बघा याच्यामध्ये.
हे आणि हा, पाणी पण आधी पाणी द्यायचं, नंतर मग हे द्यायचं सागरच्या हातात.
माहिती आहे ना नवरा?
हे झाल्यानंतर मग हे दोघांना द्यायचं.
नंतर पाणी दे सागरला दे, चहा दे. जा जा संगे जा.
रमाकांत, विंडो बंद करा, तो ब्राईटनेस येतो. सोप्या, हे सोप्या, इकडून काढ ना.
तू विचार.
मोठ्याने बोला रे नीट.
भाताडेंक भाताडेंक. हा.
बरं सुष्मिता, तू देखील विचार.
सागर गोताड.
काय असेल ते विचार.
हा.
बाकी काय विचारायचं?
गोताड गोताड. हा, कोण? सागर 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 गोताड.
तर मित्रांनो, इथे आलेल्या मंडळींना चहा आणि नाश्ता देतात. तर कोकणातसुद्धा असंच असतं. तर इथे कोकणातली फिलिंग आली, तर एक छान वाटलं. तर मित्रांनो, चहा पाण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता दोन कुटुंब, जी नवऱ्याची आणि मुलाची, अशी दोन गावातील कुटुंब एकत्र येऊन ते कार्यक्रम, पुढचा कार्यक्रम कसा करायचा किंवा लग्नाच्या पुढे जे काय विधी आहेत ते कसे करायचे, लग्नापर्यंतचा कार्यक्रम, त्याचं नियोजन करण्यासाठी ही लोकं इथे बसून डिस्कशन चालू आहे त्यांच्यात. ते पण असंच कोकणातसुद्धा असंच असतं, तसं त्याच पद्धतीने ही लोकं करतायत. तर थोडेफार तुम्ही बघू शकता कसं काय, थोडी पद्धत वेगळी आहे पण तसंच आहे.
पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे, पाटील परिवाराचे आणि तुमच्या सर्व नातेवाईकांच्या आमच्या मंडळातर्फे खूप खूप हार्दिक स्वागत कोकण परिवारात. आणि आजचा कार्यक्रम चहा पाण्याचा पसंतीचा कार्यक्रम चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात आपण पार पाडलाय. असंच पुढे दोन्ही यजमानी जे काही पुढच्या विधी असतील किंवा काही गोष्टी योजायच्या आहेत त्या एकामेकाला ऍडजस्ट करून सगळ्या गोष्टी पार पाडायच्या आहेत. अगदी लग्न होईपर्यंत त्याच्यानंतर सुद्धा एक दोन काही गोष्टी असतील त्या. ठीक आहे, अशा तऱ्हेने आजचा कार्यक्रम आपण संपला असं सर्वांमध्ये जाहीर करतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे चहा पाण्याचा कार्यक्रम असतो. तर तिकडे गेल्यावरती कोकणाची फिलिंग आली, म्हणजे कोकणात कसा कार्यक्रम होतो तशी फिलिंग आली. पण तिकडे कसं आपण गावाला कोकणामध्ये आपण मुलीकडची लोकं मुलाकडच्या लोकांना प्रश्न विचारतात की बाबा आमचं कसं काय काय गोष्टी असतात त्या विचारतात, आणि मुलाकडची लोकं मुलीकडच्या लोकांना प्रश्न करतात की काय कसं काय पुढच्या कार्यक्रमाचं कसं ठरवायचं. त्या सगळ्या गोष्टी या कार्यक्रमामध्ये होतात. तर हा सुद्धा कार्यक्रम तशाच पद्धतीने झाला. तर मस्त खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मग कार्यक्रम समाप्ती हे सगळं झालं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने कार्यक्रम होतात हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.